साठवण बंधाऱ्याच्या नावाखाली भ्रष्टाचार, नंदुरबार जिल्हा परिषद प्रवेशद्वारावर चौकशीसाठी उपोषण. सविस्तर माहिती अशी की काल दिनांक 20 मार्च 2025 रोजी नंदुरबार जिल्हा परिषद प्रवेशद्वारावर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी जीर्णचाळी विकास सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शेख आदर्श हा दत्तू पवार यांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. केंद्र शासन व महाराष्ट्र शासनमार्फत अनेक योजना राबवण्यासाठी करोडो रुपयाचा निधी विविध विभागाला देत असते. असाही प्रकार नंदुरबार जिल्ह्यातील लघुसिंचन विभागाला करोडो रुपयाचा निधी देऊन सुद्धा साठवण बंधाऱ्यात पाणी शिल्लक नसल्यामुळे शेतकऱ्यांना पाणीपासून वंचित राहावं लागत आहे. एकीकडे नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर, अक्कलकुवा, धडगाव, शहादा या ठिकाणी साठवण बंधारे बांधण्यात आले आहे. मात्र बोगस व निकृष्ट दर्जाचं काम करून पाणी नसल्याच्या वाचा फुटू नाही म्हणून संबंधित अभियंते कामात पडदा टाकण्याचा प्रकार करून खोटा आणि दिशाभूल करणारा अहवाल सादर करून स्वतःच्या व संबंधिताचा बचाव करण्याचा प्रयत्न करतील, यात तीळ मात्र शक्य नाही. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व तालुकानिहाय कामांची चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी नंदुरबार जिल्हा परिषद प्रवेशद्वारावर एक दिवसीय उपोषण करण्यात आले आहे. सदर निवेदन लघु सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता हेमंत चौधरी यांना देण्यात आले आहे.
नंदुरबार जिल्ह्यात पाटबंधारे विभागात मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार झाल्यामुळे आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर एक दिवसाचे आम्ही उपोषणासाठी बसलो आहोत.